तासगावमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं माणिकराव कोकाटे यांच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल वक्तव्याचा निषेध. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीनं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी तसेच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्याविषयी केलेल्या बेताल वक्तव्य आणि सभागृहात रम्मी खेळण्याची चूक व गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा व अन्य बेताल वागणारे मंत्री यांचा राजीनामा घ्यासा घ्यावा यासाठी आज तासगावचे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तासगाव तालुका अध्यक्ष विश्वास तात्या पाटील, प्रदेश उपाध्यक्ष ताजुद्दीन तांबोळी, युवक राष्ट्रवादीचे नूतन अध्यक्ष सचिन पाटील, महिला अध्यक्ष नलिनी पवार, शहर अध्यक्ष गजानन खुजट, माजी नगराध्यक्ष अमोल नाना शिंदे, जिल्हा परिषद सदस्य संजयदादा पाटील, शहर अध्यक्षा शुभांगी साळुंखे, पूनम माळी, ज्येष्ठ नेते एम बी पवार, रवींद्र पाटील, विवेक शेंडगे, रामदास जाधव, सुरेश पाटील, दिनकर अप्पा, स्वप्नील जाधव, प्रकाश मोहिते, दिनीत पाटील, विकास मस्के, सचिन भोसले, विक्रम पाटील, अक्षय शिंदे, अभिजित कोगनुळे, महेश पाटील, रणजित डुबल, सतीश धोत्रे, युवा नेते अक्षय धाबुगडे, सुनील माळी, विशाल शिंदे, नाना टिंगरे, रशीद मुल्ला, माणिक थोरवत, आनंदराव पाटील आदी बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.